तरुण आहेत यांनी तर एक शेतीमध्येच आवड निर्माण करायला पाहिजे, कारण की कुठेही शाश्वतीची अशी नोकरी राहिलेली नाही आणि पंधरा ते वीस हजार रुपयावरती आपल्या आपण जर नोकरी केली तर त्याच्यामधून आपल्याला काही खर्च भागवून काही पाठीमागं राहत नाही किंवा नोकरी आपली कायमस्वरूपी चालेल याची पण खात्री नाही. तर ही शेती एक अशी आहे की याच्यामध्ये आपल्याला करिअर पण घडवता येतं. नमस्कार, माझं नाव विजय सुलाने. ते पंचवीस वर्षापासून शेतीमध्येच आहे. वडील माझे पारंपरिक पिकच घ्यायचे आणि त्या पिकातून काही खास अशी आर्थिक परिस्थिती सुधारण्यासारखी नव्हती. तो आता माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही, कांद्याचं सीड लावलेलं आहे आणि हे एक नामांकित कंपनीचं सीड्स आहे. तर हे सीड आपण तीन ते चार महिन्यामध्ये याचं उत्पन्न आपण घेऊ शकतो. रेट आहे ठरलेलं असतं चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये क्विंटलप्रमाणे. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल याच्यावरच आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यामुळे हे एक एलोरा नॅचरल सीड्स कंपनीचं प्लॉट आहे. ह्या प्लॉटला जास्तीत जास्त खर्च एकरी पन्नास ते साठ हजार रुपयेपासून तर एक लाखापर्यंत येतो, परंतु याच्यामधून जास्तीत जास्त बेनिफिट अडीच ते तीन लाखापर्यंत आपण मिळवू शकतो समजा. आणि पाणी याला एकदम कमीत कमी लागतं. पर डे समजा याला जास्तीत जास्त एक तास जरी पाणी दिलं आपण तरी पुरेसे होतं. आणि याची लागवड जी आहे तर ऑक्टोंबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये करायची असते आणि दोन ते तीन महिन्याच्या नंतर याला फुलं निघायला सुरुवात होते. मधु आपले जे आपण याला मधमाशी म्हणतो ते अतिशय महत्त्वाचा घटक आहे या पिकाचा. जितकी जास्त मधमाशी आहे तितकं जास्त आपल्याला याच्यातून उत्पन्न मिळणार आहे. ते एकरी आपण चार ते पाच ते सहा क्विंटलपर्यंत त्याचं उत्पादन घेऊ शकतो. आणि चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये रेट असल्यामुळे साधारण पाच क्विंटल जरी निघालं तरी दोन ते अडीच लाखापर्यंत आपण याचं तीन ते चार महिन्यामध्ये आपण याचं उत्पादन घेऊ शकतो. आणि एकदम साधी पद्धत आहे, काही जास्त गुंतागुंतीची वगैरे नाही आहे. शेतकऱ्यांना ही सहज करता येते. मला तरी असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी याचं ज्ञान अवगत करून हे सीड्स प्लॉट उभे करावेत. एखाद्या शेतकऱ्याला जर हे पीक करायचं आहे, वेगळ्या वेगळ्या कंपन्या जशी पंचगंगा आहे, एलोरा नॅचरल सीड्सचे ऑफिस आहे, बोरगाव औरंगाबादला यांचे ऑफिस आहेत, ईस्ट वेस्ट कंपनी आहे, या ठिकाणी जाऊन यांनी संपर्क साधावा आणि यांची बुकिंग करून जे साहेब लोक आहेत ते आपल्याला कंपनीकडूनच त्यांचं जे बेणं आहे कांदा, तर उच्च दर्जाचे ते बियाणं आपल्याला पुरवतात आणि आपल्या शेतावरती येऊन हे सगळं सांगतात आपल्याला की याची लागवड कशी करायची आहे, किती अंतर ठेवायचं आहे, कोणत्या महिन्यात ला लागवड करायची आहे, याच्यामध्ये काय काय वापरायचं आहे, ते सगळं आपल्याला माहिती देतात. आणि एक ॲग्रीमेंट असतो, ते ॲग्रीमेंट पूर्ण करून सनी आपण त्याचं पुढील भाव वगैरे जे आहे ते सर्व तिथं ऑफिसला गेल्याच्या नंतर सगळं माहिती मिळते आपल्याला. सीड्स प्लॉट मी साधारणतः आठ ते दहा वर्षापासून घेतो, परंतु प्रायव्हेट तत्वावर जर बघितलं तर खाजगी मार्केटमधून मी पहिले बियाणं घ्यायचो. त्याचं जे दर आहे ते निश्चित नसल्यामुळे मला एकतर पूर्ण माहिती मिळाली उत्पन्न उत्पन्न घेण्याची, परंतु रेट फिक्स नसल्यामुळे त्याच्यातून काही खास असा आर्थिक फायदा होऊ होत नव्हता. काही दिवसांनी मला माहिती मिळाली की कंपनी पण करारपत्रावरती हे प्लॉट देतात. मग मी कंपनीशी संपर्क साधून कंपनीकडे गेलो वेळोवेळी. मग त्यांच्यानंतर तिथून मला सगळी माहिती मिळाली. त्यांचा एक करार असतो, ते करार झाल्याच्या नंतर त्यांनी येऊन समजा सगळी माहिती दिली आणि मग आज जी आर्थिक परिस्थिती आहे ती एकरी चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार रुपये पर क्विंटल, म्हणजे चारशे ते साडेचारशे रुपये किलो एक उच्च दर्जाचं बियाणं आपण तयार करून कंपनीला द्यायचं आहे आणि त्या हिशोबाने कंपनी आपल्याला बँकेत आर टी जी एस म्हणा किंवा चेकच्या माध्यमातून सर्व पैसे आपल्याला अकाउंटला जमा करतात.
जे करारपत्राबद्दल तुम्ही सांगितलं, ते करारपत्र नेमके कशा स्वरूपाचं असतं, की किती वर्षाचा करार ते आपल्यासोबत करून घेतात आणि त्याच्यानंतर कंपनी आपल्याला जे पीक आपण घेतो त्या पिकाबद्दल नेमकी बेनिफिट कशी देते आणि त्यानंतर ते जे आपल्याला बीज वगैरे देत आहे त्यामध्ये आपल्याला किती टक्के सूट असते व
हम्म हम्म. काही कंपन्या ज्या आहेत तर ते पाच वर्षाचं करारपत्र करून घेतात आणि काही फक्त आपलं जे हंगामापुरतंच करारपत्र करून घेतात. तर माझं हे करारपत्रक आहे ते फक्त एका वर्षासाठी आहे आणि एका वर्षासाठी बी नाही म्हणता येणार, एक तर पाच महिन्यासाठीच असतं हे. सुरुवातीला करारपत्र केल्याच्या नंतर ते आपल्याला सगळं त्याच्यानंतर त्याच्यावरती रेट ठरवून दिलेले असतात, लागवडचा महिना ठरवून दिलेला असतो, त्यामध्ये अंतर कसं घ्यायचं आहे, त्याच्यात भेसळ नको यायला पाहिजे, क्वालिटी चांगली यायला पाहिजे, पाणी वगैरे जे काय काय असतात ते सगळं अटी व नियम लागू असतात. परंतु हे काही जास्त किचकट नाही किंवा अवघडही नाही आहे शेतकऱ्यांसाठी, त्यांनी करायला काही अडचण नाही. मी तर म्हणेल प्रत्येक शेतकऱ्यांनी जायला पाहिजे, ऑफिसशी संपर्क साधायला पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती जर खरोखरच सुधारायची असेल तर प्रत्येक कंपनीशी ॲग्रीमेंट करून त्यांच्याशी चर्चा करून हे पीक घ्यायला काहीच अडचण नाही. ह्या पिकामध्ये जर जास्तीत जास्त उत्पादन मिळवायचं असेल तर जास्ती खताची गरज नाही आहे, याचं एक तंत्रज्ञानाची जास्त गरज आहे. वेळेवर लागवड करणे, ह्या पिकाला जास्तीत जास्त उष्णतेची जास्त गरज असते, थोडीशी थंडी आणि आभाळ आभाळट वातावरण जास्त ते थोडंसं टाळायचं असतं. आणि या पिकाला जे आपण कांदा लावत असतो, बेणं म्हणजे याचं बियाणं म्हणजे एक कांदा असतो विशेष आणि चांगल्या क्वालिटीचा कांदा. तर आभाळ ज्यावेळेस येतो किंवा थोडीशी थंडी असते त्यावेळेस थोडंसं पाणी कमी द्यायचं असतं याला, याला सुरुवातीला पाणी कमी द्यावं लागतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे सड प्रमाण म्हणतो, जास्त पाणी दिल्यामुळे सड तयार होते, त्याच्यामध्ये आळ्या तयार होतात. तर ते खत जास्त न देता याला वेळोवेळी ड्रिंचिंग करावं लागतात, औषधे सोडावं लागतात, त्यामुळे कांद्याची मर कमी होते आणि थोडंसं ह्युमिक वगैरे आणि खताचं जर नियोजन केलं तर याला फुटवे जास्त येतात. फुटवे जास्त आले म्हणजे याला फुलं जास्त येतात आणि फुलं जास्त आले तर थोडंसं उष्णता जर चांगली असली तर त्या जास्तीत जास्त मधमाशा येतात. मधमाशा आल्या म्हणजे ते परागीकरण करून होऊन जास्तीत जास्त उत्पन्न मिळायला आपल्याला सा साहजिकच आहे की मदत होते आणि उत्पादन मिळतं आपल्याला. याच्यावर सुरुवातीला कांद्या कांद्याला भावच नसायचा आणि आजही नाही आहे. आज जरी चाळीस रुपये किलो कांदा आज विकतोय, परंतु शासनाचा कुठलाही दर त्याला असं फिक्स नाही आहे. त्यामुळे आज जरी दर आहे तर उद्या दर मिळतीलच याची काही शाश्वती नाही. परंतु हा जो कांदा सीड्स प्लॉट आहे तर याची म्हणजे फिक्स रेट आपण ज्याला ॲग्रीमेंट म्हणतोय की याची दर जे काय मिळणार आहे आपल्याला, तर हे आपलं पहिलंच निश्चित ठरलेलं आहे की आपल्याला काय मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला फक्त काय आहे की शेतामध्ये फक्त काम करायचं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं उत्पादन घेऊन जास्तीत जास्त उत्पादन उत्पादन कसं घेता येईल आणि क्वालिटी कसं सुधारवता येईल याच्यावरच लक्ष देणं आहे. कारण की आपल्याला रेट तर फिक्स असल्यामुळे बाजारभाव मिळतो की नाही मिळतो याची काही आपल्याला जास्त भीती नसते. त्यामुळे आणि कांदा कसा असतो, कांदा आपण कितीही काम जरी केलं तरी कांद्याचं उत्पादन निघाल्याच्या नंतर त्याला साठवणूक असते, त्याला काढायचा खर्च, त्याला ठेवायचा खर्च, त्याला मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी खर्च. आता आमच्या शेता असे आहेत की इथून ट्रॅक्टरही जात नाही किंवा काहीच नाही. शासनाचं तर धोरण चुकीचं आहे, कारण की म महत्त्वाचे मोठे रस्ते आहेत पण छोटे छोटे जे रस्ते पाहिजे शेतकऱ्याच्या बांधावरती ते नाही आहे. त्यामुळे तो कांदा घेणं हे आम्ही टाळलेलं आहे आणि हे सीड्स प्लॉट याच्याकडे आम्ही साहजिकच वळालेलो आहे. जे तरुण आहेत यांनी तर एक शेतीमध्येच आवड निर्माण करायला पाहिजे, कारण की कुठेही शाश्वतीची अशी नोकरी राहिलेली नाही आणि पंधरा ते वीस हजार रुपयावरती आपल्या आपण जर नोकरी केली तर त्याच्यामधून आपल्याला काही खर्च भागवून काही पाठीमागं राहत नाही किंवा नोकरी आपली कायमस्वरूपी चालेल याची पण खात्री नाही. तर ही शेती एक अशी आहे की याच्यामध्ये आपल्याला करिअर पण घडवता येतं, की आपण जसं काम करू तसं बेनिफिट आपल्याला मिळणार आहे. आजचे जे तरुण आहेत तर यांना काम करण्याची थोडीशी काय म्हणतो आपण त्याला इच्छाशक्ती राहिलेली नाही त्यांची. त्यांना असं वाटतं की नको शेती, थोडंसं पगार जरी मिळाला तरी फक्त बसून राहण्यासाठी. तर मी जे तरुण मित्र आहेत यांना आवर्जून सांगू से मला असं वाटेल की यांनी ना शेतीकडे वळायला पाहिजे. जास्तीत जास्त नोकरीच्या फंद्यात न पडता किंवा आपण जे फेसबुक किंवा व्हॉट्सअप जे वापरतो तर यांच्या मागे न लागता चांगली शेती जर केली तर खरोखरच आपली प्रगती होईल आणि समाजाचा बघण्याचा पण दृष्टिकोन थोडासा वेगळा होईल आपल्याकडे. परंतु आज कमी पाणी आहे त्यामुळे आम्ही फक्त कांदा केलेला आहे आणि कमीत कमी आहे, नाही तर आम्ही आता फळबागाकडे वळत असतो किंवा आपले टरबूज जे आहे त्याची पण लागवड चांगल्या पद्धतीने करत असतो.
बरेच असे उत्पन्न आहे शेतामध्ये का ते चांगल्या पद्धतीने करता येतं आणि पैसे चांगले मिळतात याच्यामध्ये, परंतु आज पाण्यामुळे आम्हाला ते घेता नाही आले.